अकॅडमीमध्ये मोबाईल अलाउड आहे का?
नाही.
तुझ्याकडे तर मोबाईल दिसते ना?
कारण का आमच्या अकॅडमीमध्ये दोन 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 दिवस मोबाईल देतात आणि आज संडे आहे, त्याच्यामुळे पाच तास देतात, म्हणून माझ्याकडे मोबाईल आहे.
ठीक आहे, आपण दुसऱ्या मुलीं मुलींचे मत जाणून घेऊया. तुला काय वाटते, मोबाईल असायला पाहिजे?
मोबाईल नसायला पाहिजे, कारण अभ्यास होत नाही आपला त्याच्यामुळे, मोबाईलमुळे. आणि मोबाईल नसल्यामुळे खूप फायदे आहेत. जर कोणत्या अडचण असली तर आमच्या ऑफिसचे दोन फोन आहेत. घरच्यांचे घरच्यांना बोलण्यासाठी आम्हाला फोन आहेत दोन, जर काही अर्जंट काम असेल तर.
त्यातून दोन वेळेस मिळतं. एक बुधवारी एक तास मिळतो आणि संडेला म्हणतानी पा पाच तास मिळतो.
आठवडाभर मोबाईल नसते तर मग तुला कसं वाटते, असायला पाहिजे मोबाईल?
मोबाईल असायला पाहिजे, कारण की घरच्यांना बोलायला मोबाईल लागतंय. तसं पण सगळ्यांची आठवण पण येते.
बरं, तुला जर फोन दिला संडेला वगैरे तर तू कोणाला फोन करतीस पहिल्यांदा?
सर्वात पहिले आईला फोन करते, नंतर.
खरंच करते का? करते का खरंच?
खरंच करते सर्वात पहिले, नंतर मग सगळ्यांना फोन करते.
बरं, सगळ्यांना. ठीक आहे, हिच हिच्याकडून जाणून घेऊया. जर मोबाईल नसतील तर तुला काही प्रॉब्लेम येतात का? जर आल्यानंतर तू कसं सॉल्व करतीस?
आमच्याकडे जरी मोबाईल नसला तरी आम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही. आमच्याकडे घरच्यांना कॉल करण्यासाठी ऑफिसचा फोन असतो. ऑफिसच्या फोनवरून आम्ही कॉल करून घर घरी बोलतो.
जर मोबाईल नसेल तर तुला काही अडचणी अभ्यासावर वगैरे काही येतात का?
नाही, रेग्युलर क्लास वगैरे होतात, अभ्यासाची काही प्रॉब्लेम नाही.
बरं, ठीक आहे. मोबाईलमुळं काही फायदा असते का?
मोबाईलमुळं फायदा तेवढा काही नाही, पण बुधवारी भेटते त्या टायमात आम्ही करून घेतो जेवढा होईल तेवढा फायदा, म्हणजे ऑनलाईन वगैरे काय बघायचं.
बरं, ठीक आहे. एका दिवसात होते का तुझा?
हो, आता क्लास तर होतात ना सगळे इथं, मग एखाद्या विषयाची अडचण असली तर एका तासात होऊन जाते.
रोज मोबाईल दिला तर तुला?
रोज मोबाईल एक तर सांभाळणं पण होत नाही, <laughs> म्हणजे कुठं ठेवा, आणि क्लास वगैरे असतात त्याचा काही यूज बी होत नाही.
बरं, ठीक आहे. म्हणजे मोबाईल नसायला पाहिजे का जवळ तुझ्या?
हो, नसायला पाहिजे. दोन दिवस ठीक आहे, बुधवार आणि रविवार.
बरं, ठीक आहे. आणि जर तुला म्हणजे घरच्यांची वगैरे आठवण आली तर चार दिवस नसते ना तुझ्याकडे फोन?
मग म्हणजे ऑफिसचा फोन आहे, जर खूपच काय अडचण वगैरे येऊ लागली तर मॅडम वगैरे करू देतात, ते बी एक टाईमच करू देतात.
बरं बरं, ठीक. का नसायला पाहिजे?
मोबाईल असल्यामुळं अभ्यासात बी खूपच हे होते, आपल्या करिअरकडे लक्ष देणं होत नाही. आपण म्हणजे मोबाईल बघितल्यावर आपण हेच करत्या, म्हणजे दुसरीकडेच लक्ष जाते, त्यासाठी अभ्यासाकडे जास्त लक्ष पण राहीना ना आपलं, त्यासाठी मोबाईल नसायला पाहिजे.
तू
आठवड्यातून एक दिवस मोबाईल भे मोबाईल भेटते त्यासाठी लई चांगलं वाटते. का तर आठ दिवस अभ्यास बी करते म्हणून एक दिवस हे होते ना, चांगलं वाटते मोबाईल भेटल्यावर घरच्याला बोलायला पण हे होते ना.
तुला अगोदर याची सवय होती ना फोनची?
हां, होती ना.
मग आता?
आता नाही, इथं आल्यापासून थोडं हे झालं.
संडेला तुला जर फोन भेटला पहिल्यांदा कोणाला लावती फोन तू?
मी आईला लावते.
खरंच लावती का?
हां, खरंच आईला लावते.
बरं, दुसरं?
दुसरं भाऊ, आजी, फॅमिली.
बरं बरं, ठीक आहे.
झालं, एवढ्यांनाच लावती का?
Family, friends.
बरं, ठीक आहे.
तर आठवड्यातून एक दोन वेळेस भेटते ना, त्याच्यामुळं आम्हाला खूप फायदा आहे. कारण ना आता मोबाईल जर डेली असेल यूजला, तर मोबाईल डेली यूज असेल तर आपली स्टडी पण होऊ शकत नाही आणि आपण ज्या ध्येय ध्येयासाठी इथं आलो ते पण होत नाही. आणि हे सरांनी केलेलं चांगलं आहे एवढं.
ग्राउंड कोण घेते तुमचं?
आमचे मॅडम घेतात, दोन मॅडम आहेत, त्या घेतात. एक मॅडम झारखंडहून आल्यात स्पेशली ग्राउंड घेण्यासाठी. त्या मॅडम ग्राउंड घेतात, एकदम टफ ग्राउंड घेतात.